मी anganwadi सेविका कांता जनार्दन बोर, माझं बीट पिंपळवंडी. तर मी anganwadi सेविका म्हणून एकोणीसशे नव्वद सालापासून anganwadi सेविका म्हणून काम करते. एकोणीसशे नव्वद सालामध्ये आम्हाला दोनशे दहा रुपये पगार होता. या दोन मानधन थोडक्यात म्हणजे मानधन, पगाराला तर काही आमच्या नावच नाही, वेतन आम्ही म्हणू शकत नाही. आम्हाला मानधनी नेमले शासनाने, तसंच आमचा आता उपभोग घेते, म्हणजे आम्हाला काही कुठं आधारच देत नाही. तर ए एकोणीसशे नव्वदपासून आम्ही ब अशा आशेवर जगत आलो आहे का आज नाही आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल. या अशा या आम्ही पार ज मंत्रालयपर्यंत लढे दिले, पुन्हा पार दिल्लीपर्यंत ले लढे दिले. जंतर मंतर रोडला आम्ही उपोषणं केली, जंतर मंतर रोडला जाऊन बसलो आम्ही. परंतु थोडे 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 वाढत वाढत राज्याने थोडे वाढवले का केंद्राने थोडे वाढवले, असे करत करत कसे तरी आत्तापर्यंत. आता माझं वय त्रेसष्ट वर्षे आहे आणि त्रेसष्ट वर्षाच्या वयामध्ये मी दहा हजार पगार घेते. दहा हजार घेत त्या काळातले दोनशे रुपये आणि ह्या काळातले दहा हजार रुपये, म्हणजे आता त्या दहा हजाराला दोनशे रुपयाची किंमत झाली. काहीच ते दहा हजारामध्ये आज काहीच भागत नाही आहे. आज या माझ्या पाठीमागून लागलेल्या ज्या सेविका आहेत या या कितीतरी शिकलेल्या आहेत, शिक्षणावर त्यांनी खर्च केलेला आहे. आज ग्रॅज्युएट झाल्यात, कोणी काय कोर्स केलेत, कोणी काय कोर्स केलेत, किती पैसे गेले असतील. आणि दहा हजारावर आज त्या प काम करतात म्हणजे काहीच परवडत नाही. आणि आज आमची चाळीस दिवस anganwadi बंद आहे, बेचाळीस दिवस. तर ती मुलं आमच्या घरी येऊन, मॅडम कधी चालू होणार, आजी कधी चालू होणार, तुम्ही कधी शाळेत येणार, उघडा ना कुलूप. अगदी अशी भावनिक होऊन पोरं रडतात, अक्षरशः रडतात. काय करावं असं काही वाटत वाटत नाही. परंतु या सगळ्यांचा विचार करून जर शासन जर आमचा कुठेच काही विचार करत नाही तर आम्ही कोणाच्या याच्यावर जगायचं. आज माझं त्रेसष्ट वय आहे, मला बी पीचा त्रास होतो, मला साखर वाढलेली आहे. अशा याच्यात मला महिन्याला तीन हजार रुपये डॉक्टरला लागतात. तीन हजार रुपये, दहा हजारातून तीन हजार गेले, घरभाडं दोन हजार रुपये, खाली पाच हजार राहिले. पाच हजारामध्ये इतर इतर लाईट बिल हे ते ख सगळा खर्च आहे. कसं जगायचं ह्या दहा हजारामध्ये? शासनाने थोडा तरी आमचा विचार करावा, थोडं तरी हे काहीतरी महिलांबद्दल काहीतरी त्यांनी काहीतरी विचार केला पाहिजे का. जर बाबा आपल्या घरात आ मला इतकंच बोलायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपल्या बायकोला दहा हजार महिन्यासाठी खर्चाला घरात द्यावेत आणि ती कशी खर्च करते दहा हजार ते बघावं, आणि ह्या दृष्टीतून तरी त्यांनी आमच्याकडे बघावं. आम्ही जवळजवळ म्हणायला काय अर्ध अर्ध वेळ अर्ध वेळ नाही आहे. आम्ही सा सकाळी साडेनऊला जातो तर आम्हाला कधी कधी चार आणि पाचसुद्धा शाळेतच वाजतात अंगणवाडीत. मोबाईल चालवताना त्याला हे नसते, रेंज नसते, काय नसतं, तो डाटा येत नाही लवकर, ते हजेरी भरली जात नाही. सकाळची हजेरी संध्याकाळी भरली जाते. कधी कधी तर आम्ही रात्रीचे बारा वाजेपर्यंत जागा राहून तो तपाशीत राहतो, आली का रेंज, आली का रेंज, गेले का आजचं काम, गेले का आजचं काम. म्हणजे बारा वाजेपर्यंत आमच्या ड्युट्या, घर गृहभेटी द्यायच्या महिलांना, मातांना, लेकूरबाळ्या मातांना भेटी द्यायच्या, बाळाला कसं पाजायचं, कसं काय करायचं, त्याचं स्वच्छता कशी ठेवायची, त्याला काय द्यायचं काय नाही, सहा महिन्यापर्यंत काय द्यायचं, सा ते त्याच्या पुढं कसा आहार द्यायचा. म्हणजे बाळ पोटात राहिल्यापासून तर सहा वर्षाचं होस तोपर्यंत आम्ही त्याच्या जबाबदाऱ्या घेतो. कुठल्या कुठला कुठलं खातं इतकी जबाबदारी घेतं, महिलांची म्हणा, बाळाची म्हणा, किंवा उद्या तुम्हाला सुपोषित भारत पाहिजे. सुपोषित भारत करण्यासाठी कुपोषित सेविका ठेवणार का तुम्ही? सेविका जर कुपोषित असेल तर सुपोषित भारत कसा घडेल? सेविका जर आनंदित असेल तर आनंदाने मुलांना पण शिकवते. मुलांचं जे काय आपण बनवतो तिने जर असं बनवताना तिचं मन जर एकदम स्वच्छ असेल किंवा असं आनंदी असेल तर बनवलेला आहार हा सात्विक होतो आणि त्या मुलांना तो जा व्यवस्थित त्याच्या अंगी पण लागतो. या तालुक्यातील पुढाऱ्यांबद्दल सुद्धा आम्हाला खेद वाटतो आणि त्यांच्यावर सुद्धा आम्ही नाराज आहेत. थोडक्यात सांगायचं तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही नाराज आहेत. त्यांनी निदान बेचाळीस दिवसात एक तरी दिवस, एक पंधरा मिनटं तरी आम्हाला भेटायला पाहिजे होतं, तर त्या ते अजिबात इथं आलेले नाही आहेत. काही दा आम्हाला कधी सांत्वन केलेलं नाही आहे किंवा काही बोललेले नाही आहेत. तर आमच्यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. अजून देशाचं कुपोषण वाढवू नये. आतापर्यंत जोपर्यंत अंगणवाड्या नव्हत्या तोपर्यंत देश कुपोषणाच्या बाबतीत आणि बालमृत्यूच्या बाबतीत जगातल्या याच्यात दोन तीन क्रमांकावर, पहिल्या क्र दुसऱ्या क्रमांकावर होता, तो आता दहाव्या बाराव्या क्रमांकावर अंगणवाड्या सुरू झाल्यापासून तर दहाव्या बाराव्या क्रमांकावर आहे. मग देशाला जर एवढं आमच्या कामाचं हे पटतंय, पंतप्रधानांना पटतंय, तर त्यांनी का नको निर्णय घ्यायला, त्यांनी का नको आमच्या समस्या मांडायला? आज ही anganwadi ही संकल्पना केंद्र शासनाची आहे, त्यांनी हा प्रोजेक्ट आणलेला आहे आणि ह्या प्रोजेक्टमधून त्यांना चांगल्या काही हे मिळालेले आहेत म्हणून त्यांनी हा प्रोजेक्ट चालू ठेवलेला आहे. पंच्याहत्तर सालापासून तर आज दोन हजार तेवीस सालापर्यंत हा प्रोजेक्ट चालू आहे. मग त्यांना याच्यातून काहीतरी मिळाल्याशिवाय त्यांनी चालू ठेवलेला नाही आहे हा प्रोजेक्ट. आणि त्या तितक्याच खोलवर उतरून आम्ही याच्यात काम करून देशाला काहीतरी करून दाखवतोय, भावी पिढी घडवून दाखवतोय. जर भावी पिढी जन्मता मुलाचा विकास कुठून असतो, जन्मता पोटातूनच बा बाळाचा विकास सुरू होतो, तर सहा वर्षापर्यंत त्याचा मेंदूचा विकास झपाट्याने होत असतो. आणि मेंदूचा विकास घडवण्यासाठी जर आम्हाला तिथं ठेवले तर आमचा मेंदू बधीर केला आणि मुलांचा मेंदू आम्ही कधी विकसित करायचे? तर शासनाला आमची एवढीच कळकळीची विनंती, आम्हाला ग्रॅज्युएटी पेन्शन आणि का कायमस्वरूपी करून घ्यावं एवढी आमची केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला दोघांनाही विनंती आहे. जय हिंद.